हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण छान असं masala taak बनवणार आहोत. masala taak बनवण्यासाठी बघा, मी एक बाऊल भरून दही घेतलेलं आहे. हे गाईच्या दुधाचं दही आहे आणि घरी बनवलेलं दही आहे. तुम्ही तुमच्याकडं जे असेल ते वापरू शकता. आता हे दही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. एकदम सिंपल व सोपी recipe आहे, तुम्ही पण नक्की करून बघा ही recipe. एक वाटी जे आपण दही घेतलेलं आहे ते पूर्ण आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघा, दही आपलं काढून झालेलं आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे ते घालणार आहोत. इथे चवीनुसार आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे धने पावडर आपण घातलेली आहे अर्धा चमचा. त्याचबरोबर आता आपण जिरे पावडरसुद्धा घालणार आहोत. जिरे पावडर घातलेली आहे. एकदम मस्त व हेल्दी अशी recipe आहे जी नक्की तुम्ही ट्राय करा आणि एकदम सोपी अशी recipe आहे मैत्रिणींनो. चवीनुसार आपण आता मीठ घातलेलं आहे. यामध्ये आता आपण थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे, चवीनुसार वापरा किंवा तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. आता पाणी घालायचं आपण, छान अर्धा ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. छान आता रवीच्या साहाय्याने आपण ताक मस्त असं फेटून घ्यायचं. तुमच्याकडं चाट masala असेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता. हे बघा, छान असं आपण फेटून घेत आहोत रवीच्या साहाय्याने. एकदम मस्त आणि हेल्दी असं masala taak घरच्या घरी तयार होतं आणि recipe पण एकदम सिंपल सोपी आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने masala taak करून बघा. उन्हाळ्यामध्ये आपण असं छान असं masala taak बनवून मस्त असं घरच्या घरी पिऊ शकतो. एकदम छान recipe आहे, नक्की ट्राय करा. बघा, आपण छान असं फेटून घेत आहोत मैत्रिणींनो. जे मसाले आणि जे काही आपण साहित्य वापरलेलं आहे ते छान मिक्स झालं पाहिजे आणि दह्याच्या जर गुठळ्या असतील त्यासुद्धा फुटल्या पाहिजे. त्यासाठी आपण छान असं फेटून घ्यायचं. बघा, छान असं आपलं ताक इथे रेडी झालेलं आहे मैत्रिणींनो. एकदम मस्त असं ताक आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे ताक एका ग्लासमध्ये ओतून घेऊया आणि मस्त एन्जॉय करूया. इथे मी हा ग्लास घेतलेला आहे, यामध्ये आता आपण ताक ओतून घेऊ. आता तुम्ही बघू शकता किती छान असं ताक आणि मस्त घट्टसर असं ताक आपल्या घरच्या घरी तयार झालेलं आहे. एकदम मस्त सिंपल सोपी ही ताकाची recipe आहे. तुम्हाला कशी वाटली माझी recipe नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने masala ताकची recipe करून बघा. माझ्या अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.